ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अर्जुन सांगायला लागतो की सायली अजून का नाही आली आणि सारखा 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 सायलीचा तो मेसेज पाहायला लागतो. पण सायली न आल्यामुळे अर्जुन अस्वस्थ होतो आणि तो सायलीला फोन करतो. सायलीला फोन करून आता इकडे अर्जुन तिला विचारण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही मला ज्या ठिकाणी बोलवलं होतं त्या ठिकाणी तुम्ही का नाही आलात? पण तोपर्यंत इकडे सायली घरी आलेली असते. तिने मधुभाऊंची औषधं आणून ठेवलेली असतात. मधुभाऊंची औषधं आणल्यावरती सायली आता मधुभाऊंना ती औषधं देते. मधुभाऊ म्हणतात, हे बघ, तू जास्त इतकी माझी काळजी करू नको, जरा जावई बाप्पू आणि घरच्यांकडे लक्ष दे. यावरती सायली सांगते, नाही मधुभाऊ, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. या घरात तुमचं काम केलं म्हणून मला तसं कुणीही काही बोलणार नाही. मधुभाऊ म्हणतात, मला माहिती आहे ग बाळा, इथली लोकं सगळी चांगली आहेत, पण खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये तरीसुद्धा मला असं गिल्ट वाटते. यावरती सायली म्हणते, हे बघा मधुभाऊ, तुम्ही गिल्ट वाटून घेऊ नका. यावरती सायलीचा फोन तिच्या रूममध्ये असतो. अर्जुन कंटिन्युअस कॉल करत असतो. अर्जुन बराच वेळ वाट पाहतो आणि त्यानंतर मग मात्र अर्जुन आता घरी यायला निघतो, कारण खूप उशीर झालेला असतो, पण सायली काही त्या ठिकाणी पोहोचलेलीच नसते. मग अर्जुन घरी येतो आणि तो विचार करतो, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला सायलीला विचारायलाच पाहिजे की मला मेसेज केला आणि त्या आल्या का नाहीत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन सायलीला विचारतो, तुम्ही मला फोन करून मेसेज करून ज्या ठिकाणी बोलवलं त्या ठिकाणी तुम्ही आलाच नाहीत. सायली म्हणते, नाही सर, अहो असं काय करताय, मी तुम्हाला कशाला बोलवेन, मी तुम्हाला नाही बोलवलं. अर्जुन म्हणतो, हा बघा तुमच्या मोबाईलवरून मला मेसेज आलेला आहे. सायली म्हणते, सर हे कसं शक्य आहे, माझ्या मोबाईलवरून तुम्हाला मेसेज मी तर नाही केला. यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, खरं सांगू का तर हे बघा तुम्ही हा मेसेज पाठवला आहे. मग सायली अर्जुन विचार करायला लागतात. यावरती सायली म्हणते, सर हा मेसेज तुम्हाला आलाय त्यावेळेला सकाळी आपण दोघंजणं इकडे बोलत बसलो होतो बरोबर, त्यावेळेला इकडे प्रिया आली होती. मग फ्लॅशबॅकमध्ये जात अर्जुनला आठवतं की प्रिया त्याच वेळेला आपल्या रूममध्ये आली आणि आपल्याशी बोलत होती आणि त्यानंतर बोलता बोलता खालून कल्पनाचा आवाज आला होता. कल्पनाचा आवाज आल्यामुळे आपण धावत पळत खाली गेलो होतो. आपण ज्या वेळेला खाली गेलो आणि मग अर्जुनच्या लक्षात येतो, हो आपण त्यावेळेला तिकडून का धावत पळत खाली गेलो आणि आपण खाली गेल्यावरती मग एकटी प्रियाच तिथे होती, म्हणजे शंभर टक्के हा मेसेज प्रियाने केलाय. आता अर्जुनला खूपच राग येतो. अर्जुन रविराजांना फोन करून हे सगळं सांगतो. अर्जुन रविराजांना सांगतो की सिनियर म्हणजे इकडे तन्वी आले खरी, खरं तर मला काही बोलायचा अधिकार नाही आहे, पण या सगळ्यामध्ये तन्वी जे काही वागते आहे ना ती गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे.
आज तिने सायलीच्या मेसेजवरून मला आता या सगळ्यामध्ये फोन केला होता, सायलीच्या मेसेज मेसेज केला होता आणि मला एका ठिकाणी भेटायला बोलवलं होतं. आता हे सगळं करण्याचं तिला कारण तरी काय? रविराज म्हणतात, खरं सांगू का तर अर्जुन, मला या सगळ्यामध्ये आता इतकी स्वतःचीच लाज वाटायला लागलेली आहे ना की या सगळ्यामध्ये मला ना आता खूप राग यायला लागला आहे. पण मी एक बाप म्हणून हतबल ठरतोय. आज सगळ्यांच्या समोर आता मला इतकी लाज वाटत आहे म्हणून सांगू, तुझ्यासोबत बोलताना पण मला लाज वाटते. तू फोन ठेव, मी आत्ताच्या आत्ता तन्वीला कॉल करतो. असं म्हणत रविराज फोन ठेव ताबडतोब प्रियाला कॉल करतात. प्रियाला कॉल केल्यावरती रविराज म्हणतात, कुठे आहेस तू? ताबडतोब जिथे असशील तिकडून निघून ये. यावरती प्रिया म्हणायला लागते, बाबा काय झालं? त्यावरती आता रविराज सांगायला लागतात, काय झालं हे तुला सगळं ना इकडे आल्यावरतीच समजेल. यावरती आता मात्र ती सांगायला लागते, बाबा बोला ना, तुम्ही इतके का चिडलात? रविराज म्हणतात, तू सायलीच्या मोबाईलवरून का बरं फोन केला होतास? यावरती प्रिया म्हणते, मी मी नाही फोन केला. यावरती रविराज म्हणतात, तू गुपचूप घरी ये. प्रिया म्हणते, नाही बाबा, तुम्हाला काहीतरी मुद्दाम चुगली लावण्यात आली आहे. यावरती रविराज म्हणतात, माझा अर्जुनवरती जितका विश्वास आहे ना त्याच्या एक टक्कासुद्धा आता विश्वास माझा तुझ्यावरती नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया गडबड. तोपर्यंत अर्जुन पूर्णाजीला पण हे सत्य सांगायला लागतो. अर्जुन पूर्णाजीला सत्य सांगायला लागतो आणि तो म्हणतो, पूर्णाजी आज पण तन्वीने हेच केलं, सायलीच्या मोबाईलवरून मला मेसेज केला आणि मला त्या ठिकाणी भेटायला बोलवलं. यावरती पूर्णाजी आता प्रियाला सांगते, हे बघ, मी प्रतिमाच्या विनंतीला मान देऊन तुला इकडे बोलवलं, तुला इकडे राहण्याची परवानगी दिली, पण याचा अर्थ हा नाही ना होत की या सगळ्यामध्ये तू काहीही करशील, तू काहीही वागशील आणि तू आता आम्हाला असं काही हे करशील. त्यामुळे आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि पुन्हा या घरामध्ये जर का येण्याचा प्रयत्न केलास ना तर येताना कोणत्याही प्रकारे मनामध्ये जर का हे असे काही आढे घेऊन आलीस तर तिथपासून तुला आता प्रवेश नाही. प्रतिमाने मला विनंती केले म्हणून तुला आत्ता मी प्रवेशबंदी करत नाही आहे, पण यापुढे पुन्हा चुकी झाली तर ती तुझी शेवटची संधी असेल, निघ इथून. प्रियाची आता हकलपट्टी होते. आता प्रिया थोडीशी थोडीशी अलर्ट होते, कारण आत्ताच्या आत्ता जर का दुसरं काही कारस्थान केलं तर मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला पूर्णपणे या सगळ्यामध्ये अडकायला होईल. आता पूर्णाजीने हे सांगितल्यावरती प्रिया गडबड. आता इकडे अर्जुन सायलीची भेट घेतो. सायली म्हणते, सर खरं सांगू का तर मी तुम्हाला मेसेज केला तर तुम्हाला काय वाटलं या सगळ्यामध्ये? यावरती आता इकडे अर्जुनला सायली म्हणायला लागल्यावरती अर्जुन थोडासा विचार करतो आणि तो म्हणतो, मला वाटलं की तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
यावरती इकडे आता सायली म्हणते, पण काय सांगायचं असं वाटलं? अर्जुन म्हणतो, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगायचं आहे. यावरती सायली म्हणते, हो, प्रियाने जरी मेसेज चुकीचा केला असेल तरी मला खरंच माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, काय म्हणायचं आहे तुम्हाला? सायली म्हणते, तुम्हाला काय वाटलं? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही जो मेसेज केलात ना, खरं तर हा मेसेज मीच तुम्हाला करणार होतो, कारण माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगायची होती. मला असं वाटतं मधुभाऊ आलेत तर मधुभाऊ आल्यानंतर तुम्ही आता हे घर सोडून निघून जाल असं मला वाटायला लागलं होतं आणि म्हणून म्हणून मी तुम्हाला हे घर सोडून जाऊ नका असं सांगत होतो. यावरती सायली म्हणते, सर पण का मी हे घर सोडून जाऊ नये असं का वाटतं तुम्हाला? अर्जुन म्हणतो, मला असं वाटतं जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आपण वाढवलं आहे ते पूर्णपणे संपवून आपण ना खऱ्या अर्थाने लग्नाच्या बंधनात अडकूया. यावरती सायली म्हणते, सर मलासुद्धा हेच सांगायचं होतं. आता अर्जुन सायलीच्या मनातली गोष्ट एकमेकांच्या समोर आलेली असते आणि प्रियाच्या एका मेसेजमुळे पूर्णपणे आता दोघांच्यामधला दुरावा संपलेला असतो. आणि आता अर्जुन म्हणतो, खरं सांगायचं तर तन्वीने मेसेज केला आणि आपल्याला या सगळ्यामध्ये कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा तिचा हा प्रयत्न पूर्णपणे हाणून पडलेला आहे आणि या सगळ्यामध्ये ती आता पूर्णपणे फसलेली आहे. तुम्ही एक काम करा. आता अर्जुन आणि सायली यांनी आपल्या मनातली गोष्ट एकमेकांना सांगितलेली आहे आणि त्यातच आता तिकडे मधुभाऊ आले. मधुभाऊ सांगायला लागतात, साऊ बाळा मी उद्या निघणार आहे. सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही असं नका ना करू. यावरती मधुभाऊ म्हणतात, आता तुमच्या दोघांचा सुखाचा संसार पाहायचा आहे आणि लवकरात लवकर मला आता नातवंडसुद्धा लवकरात लवकर माझ्या मांडीत खेळताना पाहिजे, असं म्हणत मधुभाऊ सायली आणि अर्जुनला चिडवतात. आता इकडे प्रिया घरी येते. प्रिया घरी आल्यावरती रविराज चांगलेच चिडतात आणि ते सांगतात, खरं सांगू का प्रतिमा, तर मला वाटतच नाही आहे की ही आपली मुलगी आहे. आत्ता हिच्यासाठी तू सुभेदारांच्या घरी जाऊन हात जोडलेस आणि पाहिलंच ना हिने आत्ताच्या आत्ता लगेच कशी पलटी मारली. कळतंय का तुला या सगळ्यामध्ये तिचं वागणं किती चुकीचं आहे ते? या सगळ्यामध्ये ती जे काही वागतीये ना ते वागणं आपण ना या सगळ्यामध्ये तिला आता माफ करून चालणार नाही आणि तिच्या मागावरती राहिलं पाहिजे. ज्या काही चुका असतील त्या चुकांना आपण जबाबदार आहोत. आता सुभेदारांच्या घरात जाऊन जे काही केलात तर त्या लोकांनी आपल्याला जाब विचारणार आणि या सगळ्यासाठी आपण बांधील आहोत. मला खरंच कळत नाही की हिला कसं सुधारावं. रविराज हतबल झालेले असतात आणि आता ही आपली मुलगी आहे की नाही इथपर्यंत येऊन ठेपलेले असतात. अशा प्रकारे प्रियाच्या एका मेसेजमुळे अर्जुनने पुढाकार करत प्रेम व्यक्त केलेलं आहे आणि नालायक प्रियाचा डाव रविराजांनी घरी बोलवत हाणून पाडलाय. वाईटातून चांगलं घडतं त्याचप्रमाणे सायली अर्जुन एकत्र आलेले आहेत आणि प्रिया प्रिया कायमची त्यांच्या आयुष्यातून निघून गेलेली आहे. आता हे सगळं घडल्यावरती आता इकडे प्रियाला रविराज काय शिक्षा देणार, प्रिया आपली मुलगी नाही हे सत्य कसं शोधणार आणि सायली अर्जुनच्या संसाराची आता कशी सुरुवात होणार पाहणं रंजक.